KANHAN तारसा मार्गावरील उड्डाणपुलाचे बांधकाम महारेल MRIDCद्वारे 65.55 कोट्यवधी रुपये खर्च करून करण्यात आले. मात्र पुलाचे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. 8 महिन्यांपूर्वी पुलाचे लोकार्पण ऑनलाईन पद्धतीनं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले होते. लोकार्पण सोहळ्याच्या नंतर या पुलाच्या दोन्ही दिशेनं लहान मोठे अनेक प्रकारचे वाहनांचे आवागमन मोठ्या प्रमाणात सुरू झाले आहे. शाळेचे व महाविद्यालयाचे विद्यार्थी सायकलनं ओव्हरब्रिज पुलाच्या मार्गावरून दररोज जाणे येणे करत असतात. रस्त्याच्या मधात किमान 5 इंचाची मोठी गॅप आल्यानं मोठ्या अपघाताची दाट शक्यता वाढली आहे. धोकादायक वळण, धोकादायक चढाव आणि उतार असून हे काम MM मध्ये व्हायला पाहिजे होते, पण इंचामध्ये केल्यानं या पुलावर येणाऱ्या काळात भूकंपाची किंवा हा पूल परिस्थितीमुळे कोसळू शकतो असे नागरिकांकडून बोललं जात आहे. 5 वर्षात हा पूल बंद करतात किंवा पूल पडतो का असा प्रश्न देखील नागरिकांना पडला आहे. रेल्वेच्या ओव्हरब्रिज पूल आम्हाला जीवघेणा, धोकादायक, हानिकारक दिसून येत आहे असे सुज्ञ नागरिकांनी चिंता व्यक्त केली आहे. त्यामुळे पुलाच्या बांधकामाची सखोल चौकशी करून भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. maharashtra TV24 करिता रिषभ बावनकर, कन्हान.
हा काम अतिशय निकृष्ट झालेला आहे. आम्ही प्रभाग 2चे नागरिक हा बारकाईनं काम पाहिलेलं आहे. इथं किमान 5 इंचाची मोठी गॅप आलेली आहे आणि हा रोड, हा नवीन उड्डाण पूल UP बिहारच्या 100-100 पुलासारखा पडतो काय? दोन्ही नगर आजूबाजूला आहेत, खालीही लोक येणं जाणं करतात, वरूनही शाळेकरी मुलं प्रवास करतात. धोकादायक वळण, धोकादायक उतार, धोकादायक चढाव आणि MM मध्ये काम व्हायला पाहिजे, हा इंचामध्ये गेला. म्हणजे हा 100% येणाऱ्या काळामध्ये एखादा छोटा भूकंपाचा झटका किंवा निसर्गाची कुठली आपदामध्ये हा पडेल हे निश्चित आहे. आपण पाहून घेतला आहे, पूर्णपणे सर्वे केलेला आहे की जिथं तिथं गडर लाईन आहे ती जवळपास 5 इंचाच्या पलीकडे गेली आहे आणि हा अतिशय मोठा धोका आहे. एखाद्या गाडीच्या समजा अपघात झाला, टर्न करायला गेला तर तिथं 100% चाक जाईल आणि मोठा धोका आहे. इथं शासनाला एवढीच मागणी आहे आम्हाला की काम तुम्ही MRIDC Maharail यांनी हे काम केलं, यांच्याकडनं अपेक्षा होती कुठलाही पूल किंवा कुठलाही रस्ता तयार होतो तर त्यांच्या 100 वर्षाच्या भवितव्य लक्षात घेतलं जातं. हे काम इतकं निकृष्ट आहे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये पुन्हा हा पूल बंद करतात का किंवा हा पूल पडतो का, हा आम्हाला जीव घेणा, जीवितास हानिकारक, अपायकारक धोका दिसतोय.
कर्नाटक के पक्षीराजपुरा गांव की हक्की पिक्की जनजाति द्वारा 108 सूखी और हरी जड़ी बूटियों को मिलाकर बनाया जाता है। ये आदिवासी लोग सालों से इस तेल का इस्तेमाल करते आ रहे हैं, इसलिए आज तक इन्हें बालों से जुड़ी कोई भी समस्या नहीं हुई है। इस तेल से बालों का झड़ना, गंजापन, बालों का कमजोर होना जैसी दर्जनों समस्याएं चुटकियों में ठीक हो जाती हैं। इतना ही नहीं, ये तेल बालों को घना करता है, नए बाल उगाने और बालों को लंबा करने में भी मदद करता है। अभी तक लाखों लोग इस तेल का इस्तेमाल करके अपने बालों की दिक्कतों को दूर कर चुके हैं। इस तेल को ऑर्डर करने के लिए आप स्क्रीन पर दिख रहे नंबर पर कॉल कर सकते हैं।